राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांचे विश्वासू सहकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा युवक अध्यक्ष नित्यानंद विरू वाघमारे यांचे ज्येष्ठ चिरंजीव आर्यन विरू वाघमारे यांचा काल वाढदिवस होता. वाढदिवसाचं औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रमांचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. तर संध्याकाळी डोंगरीपाडा विभागामध्ये आर्यन वाघमारे याचा वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी माजी नगरसेवक सुहास देसाई, परिवहन समिती सदस्य मोहसिन शेख, युवक कार्याध्यक्ष संदेश पाटील, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ठाणे अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदित्य धुमाळ, उपाध्यक्ष ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस विरेश शेट्टी तसेच यावेळी ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नजीब मुल्ला व इतर मान्यवरांनी यावेळी आर्यन विरू वाघमारे यांना वाढदिवसाच्या व पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
जल्लोषात हा वाढदिवस जो आहे तो किंग परिसरामध्ये आपल्याला साजरा होताना पाहायला मिळतोय. या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत नजीब मुल्ला, तसेच माजी नगरसेवक सुहास देसाई असतील, तसेच युवा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत वीरू वाघमारे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठी संख्या जर आपण बघितली तर स्थानिकांची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परिसरामध्ये करण्यात आलेलं होतं. स्थानिक लोकांसाठी जर आपण बघितलं तर जे काही लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी विविध खेळ असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि या आर्यन वीरू वाघमारेला जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत नजीब मुल्ला यांनी आपली हजेरी लावलेली आहे. आणि
कृपया विनंती आहे, सर्वांनी खाली जा, सर्वांनी खाली जा, थोडी माझी सर्वांना विनंती आहे, खाली जा, बंधू खाली.
माझी माझी सर्व बांधवांना भगिनींना आपलं जे काम आहे त्याप्रमाणे आपण सर्व सन्माननीय मोदी साहेब यांना दिलेल्या माणसाला साथ देण्याचा सर्वांनी सर्वांनी सर्वांनी
युवक अध्यक्ष त्यांचे चिरंजीव वीरू वाघमारेंचे चिरंजीव, मोठे चिरंजीव आर्यन यांचा वाढदिवस होता. जिद्दीने काम करणारा लहानपणापासून आमचा सहकारी होता आणि वीरू खूप पंधरा एक वर्षापासून माझ्या सोबती आहे. वेळोवेळी त्याच्या घरी कार्यक्रम येतो. लहानपणापासून मोठा झालेला आहे, चांगला युवक कार्यकर्ता आहे. म्हणून आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आज त्याला आशीर्वाद द्यायला इथे आम्ही, सुहास दादा, आम्ही सर्व इथे आलो होतो. काल युवकांनी माझ्या कार्यालयात इंटरव्ह्यू असताना घोषणाबाजी केलीच आहे, युवकांना संधी द्यावी, तर त्याचा नक्की विचार केला जाईल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.